नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आल्याचे जे बाजारभाव आहे तर ते कमी होण्याचं कारण काय आहे, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला बाजारभाव काय आहे, त्याचबरोबर बेण्याच्या वेळेला काय राहतील, एक थोडक्यामध्ये एक अंदाजे आपण आज चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, सर्वच भागांमध्ये आल्याचे जे आहे का आवक जास्त वाढलेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच आहे की बऱ्याचशा ठिकाणी पाण्याचा जे आहे आता प्रभाव आहे तर तो कमी कमी होत चाललेला आहे. तर त्या कारणामुळे ज्या शेतकऱ्यांनी एक रेटामध्ये काही सुधारणा होईल बा ह्या आशेने जे प्लॉट ठेवलेले होते तर पाणी कमी होत असल्या कारणामुळे बरेचसे जे मार्केटमध्ये आवक जी आहे तर ती येत आहे. छत्रपती संभाजीनगर भागामध्ये जर विचार केला तर हीच परिस्थिती आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं पाणी कमी होत चाललं आहे तेथे शेतकरी जे आहे का घाई करताय आता अद्रक काढण्यासाठी. आणि असंच बऱ्याचशा भागांमध्ये झालं आहे, जसं सांगली साताऱ्यामध्ये पण त्या शेतकऱ्यांचे पण कॉल आले होते की रेट विचारताय. काय झालं आहे, बरेचसे शेतकरी कॉल करून रेट विचारताय की तुमच्या भागामध्ये काय रेट चालू आहे बा. पण शेतकरी बांधवांनो, विषय असा झाला आहे की आपण सुरुवातीपासून चर्चा करत होते की आल्याची जी लागवड आहे, जे क्षेत्र आहे ते बरेचसं वाढलेलं आहे, त्या कारणामुळे आल्याचे जे बाजारभाव आहे ते कमी होणार आहे, हे बरेचसे शेतकऱ्यांना पण माहिती होतं. पण आता सध्याची कंडिशनला जर विचार केला तर सर्व भागांमध्ये पाणी कमी होत असल्या कारणामुळे मार्केटमध्ये आवक जास्त येत असल्यामुळे हे जे बाजारभाव आहे का हे कमी कमी होत चाललेले आहे. जर आपण मागील एक 8 दिवसापूर्वीचा जर विचार केला, एक साधारणपणे जागेवरती जे सुपर माल होता एक साधारणपणे 21 रुपये ते 22 रुपये किलोप्रमाणे जे आहे का खरेदी चालू होती. आणि जो डागी माल आहे समजा तो एक साधारणपणे 500 रुपयापासून तर एक 700 रुपयापर्यंत खरेदी चालू होती. पण आजच्या कंडिशनला आजची जरी आपण रेट बघितले एक साधारणपणे 1800पासून तर एक 2000 रुपयापर्यंत जे आहे का आजचे दर प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का दर आहे. आणि जो माल समजा सडन लागलेली होती आणि माल डागी झालेला होता एक साधारणपणे 500पासून तर एक 600-700 रुपयापर्यंत जे आहे का त्याची खरेदी चालू आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, रेटचं सुधारण्याचे चान्सेस तर अजून काही दिसून येत नाही आहे. पण जेव्हा मार्चमध्ये एप्रिलमध्ये बियाण्याचा रेट चालू होत असतो तर त्यावेळेला बियाण्याच्या रेटमध्ये आणि साध्या रेटमध्ये डिफरंट होतच असतो 100%.
तर या कारणामुळे जे आहे का, ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट समजा चांगल्या कंडिशनमध्ये असेल किंवा मग सड लागलेली नव्हती समजा, त्यांनी आतापासूनच मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे. आपल्या पंचकृषीमध्ये ज्या शेतकऱ्यांना बियाण्यासाठी चांगला प्लॉट लागत असेल समजा, जर आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये जर असेल तर निश्चितच आपला प्लॉट बियाण्यावरती देण्याचा प्लॅन करा, जेणेकरून आपला प्लॉट जर बियाण्यावरती गेला तर आपल्याला रेट थोडेफार आणखीन सुधारणा होईल आपल्या रेटमध्ये. जर आपण विचार केला तर डिफरंट किती असतो, एक साधारणपणे त्यावेळेला जर समजा खरेदी 20 रुपयाची जर चालू असली समजा, तर बियाण्याचा एक 600-700 रुपये, जास्तीत जास्त 800 रुपयापर्यंत जे आहे का माल शिल्लक घेतला जात असतो. त्यामुळे जर आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये जर असेल तर निश्चितच आपण बियाण्यावरती जर आपला प्लॉट दिला तरी काही हरकत नाही आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतं आहे की भावामध्ये काही बदल होईल बा, तर शेतकरी मित्रांनो, आपण एक प्रत्येक व्हिडिओमध्ये अंदाज देत गेलेलो आहे. आजच्या कंडिशनला पण परिस्थिती अशी वाटते की आल्याच्या ज्या दरमध्ये आहे सुधारणा होण्याचे चान्सेस सध्या तरी काही दिसून येत नाही आहे. जर आपला प्लॉट सडन लागलेला असेल किंवा खराब असेल आणि आपण रेट वाढेल या आशेने जर ठेवलेला असेल तर निश्चितच आपण एक योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून इथून पुढे जसं जसं टेम्परेचर वाढत चालतं तसं तसं आल्याचं जे वजन असतं ते कमी कमी होत चालतं, असं घटत चालत असतं. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट बियाण्यासाठी देणारा असेल त्यांनी आतापासूनच व्यवस्थित आपला प्लॉट पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांना मार्केटमध्ये बरेचसे शेतकरी असतात, ज्या भागामध्ये कंटिन्यू अद्रक घेतली जात असते त्या भागामध्ये बियाणं कंटिन्यू लागत असतं, तेजी असो किंवा मंदी असो. त्यामुळे आपला प्लॉट जर चांगला असेल तर निश्चितच बियाण्यासाठी त्याचं प्लॅनिंग करा. शेतकरी बांधवांनो, असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण जे आहे का तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यानंतर इथून पुढेही आपण वेगळे वेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.